Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि मी ज्ञानेशला आत्ता जस्ट शाळेतून जाऊन आणलेला आहे आणि बाहेर पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि आज दिवसभर पाऊस पडतोय. तर मला असं वाटतं की काहीतरी 4 आणि 5 या एक तासामध्ये होता पाऊस थांबला होता, तर आता पुन्हा पाऊस सुरू झाला आहे. रिमझिम रिमझिम असा पाऊस पडतो. पावसाचे दिवस आहे, पाऊस तर पडणार. तर संध्याकाळची वेळ आहे आणि मला खूप मोठा असा प्रश्न पडलेला आहे, आता जेवणाला करायचं काय? तर मी आज जेवणाला काय करणार आहे तर मी तुम्हाला सांगणारच आहे आणि प्लस मी त्याची जी रेसिपी आहे ती तुमच्या बरोबर मी शेअर करणार आहे. त्याच्या आधी एक गोष्ट सांगेल. तुम्हाला माहिती आहे मी मे महिन्यात गावाला गेली होती आणि जेव्हा मी गावाला गेली होती ते जेव्हा मी घरी रिटर्न येते ना तेव्हा येताना मला आई खूप काही देते. खूप म्हणजे एवढं की बोलते ना, म्हणजे माझी फक्त इथून जाताना फक्त एक ट्रॉली असते. जेव्हा मी रिटर्न येते ना तेव्हा चांगल्या 2 पिशव्या म्हणजे एक ट्रॉली प्लस 2 पिशव्या अशा भरलेल्या असतात. तर गावा साईडला काय असतं माहिती आहे का, मे महिन्यामध्ये सगळेजणं मोस्टली ना म्हणजे सगळे कडधान्य इवन सुकी मच्छी वगैरे भरून ठेवतात. तर का ठेवतात त्याचं कारण म्हणजे असं की पावसाळ्यामध्ये ना म्हणजे गावा साईडला किंवा गावाकडे ना बाहेर ना शक्यतो आहे ना म्हणजे बाहेरचा तो जो भाजीपाला असतो तो कोणीही विकत नाही घेत. आणि मुळात पावसाळ्यामध्ये तुम्हाला गावा साईडला म्हणजे अगदी क्वचित असे भाजीवाले तुम्हाला दिसतील, ते सुद्धा त्यांच्या म्हणजे त्यांच्या दारापुढे ज्या भाज्या विकत आलेल्या असतात, ज्या गावठी भाज्या असतात त्या तुम्हाला शक्यतो तुम्हाला तिथे दिसतील. बाकी तुम्हाला पावसाळ्यामध्ये जास्त भाजीवाले अजिबात तिथे दिसणार नाही, कारण पावसाळा आहे, तुम्हालाही मध्ये पावसाळ्यामध्ये भाज्या ओल्या होतात, खराब होतात. तर त्या साईडला तुम्हाला खूप भाजीवाले कमी दिसतील. आणि दुसरी गोष्ट मग अशा वेळेस त्या गावातली लोकं काय करतात माहिती आहे तुम्हाला, शक्यतो कडधान्य. म्हणून मी तसं तुम्हाला सांगितलं होतं माहिती आहे की तिथे गावाकडे मे महिन्यामध्ये कडधान्यसुद्धा मार्केटमध्ये कडधान्यसुद्धा विकायला असतात 200 रुपये पायली. तर माणसं काय करतात म्हणजे गावाकडचे जी लोकं आहेत ते काय करतात, सगळेजणं म्हणजे सगळे कडधान्य स्टोअर करून ठेवतात आणि सुकी मच्छीसुद्धा छान मस्त अशी स्टोअर करून ठेवतात, म्हणजे किलो किलोवरती सुकी मच्छी स्टोअर करून ठेवतात. का तर पावसाळ्यामध्ये बाहेरचा भाजीपाला अजिबात विकत नाही आणायचा. कडधान्य, त्यानंतर सुकी मच्छी आणि आपल्या दारासमोर किंवा आपल्या बोलतात ना की काय बोलतात, आपला जो पाठीमागचा जो आवार असतो त्या आवारामध्ये ज्या भाज्या पेरलेल्या असतात किंवा पावसाळी ज्या पालेभाज्या येतात म्हणजे ते कुरडू वगैरे, तर त्या सगळ्या भाज्या अशा पद्धतीने तिथे पावसाळ्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या केल्या जातात. तसे मी आज पावसाळ्यातलीच भाजी करणार आहे. तर मी सुद्धा गावावरून येताना ना खूप सारी सुकी मच्छी आणली होती आणि विचार करत होते की हां करेल करेल करेल, पण तसा काही वेळच नव्हता भेटत वगैरे. पण आज फायनली मी ठरवलं आहे की आज आपण सुकी मच्छी करूया. तर मी आज सुकट करणार आहे. गावाकडे ना छान मस्त ना डाळ भात असू दे किंवा सकाळी भाकरीबरोबर छान मस्त सुकट आणि वांगा बटाट्याची मस्त सुकी भाजी केली जाते आणि ती भाजी एवढी छान असते ना मस्त, आणि ती सुद्धा चुलीवरती करतात. पण आता माझ्याकडे चूल नाही आहे, मी चुलीवरती नाही जेवण करणार आहे, तर मी गॅसवरती जेवण करणार आहे. पण गावा साईडला ज्या पद्धतीने सुकट वांगा बटाट्याची जी सुकी भाजी करतात ना ती अमेझिंग लागते. तर मी आज तीच भाजी करणार आहे. आणि बाहेर छान मस्त असा पाऊस पडला आहे आणि अशा भर पावसामध्ये जर आपण छान मस्त सुकी मच्छीची भाजी केली ती अमेझिंगच आहे. तर चला आता पटापट किचनमध्ये आणि पटापट जेवणाला सुरुवात करूया. आणि गावा साईडला पावसाळ्यामध्ये म्हणजे स्टोअर केलेले कडधान्य परत जी सुकी मच्छी असते तिचा वापर केला जातो. प्लस दारापुढे ज्या भाज्या आलेल्या असतात म्हणजे पावसाळी भाज्या, त्या भाज्यांचा वापर केला जातो. हां, मार्केटमधून फार फार तर फक्त टोमॅटो विकत घेतले जातात. आणि खरंच तुम्हाला जसं म्हणजे प्रत्येकाचे एक आपापले विचार असतात, पण मी तुम्हाला माझं ऑब्झर्वेशन सांगेल की जेव्हा मी गावाला जाते ना, मला म्हणजे ना भाजीवाले खूपच क्वचित दिसतात आणि जेही भाजीवाले बसले असतात ना त्यांच्या आवारातल्या भाज्या असतात, गावठी भाज्या असतात आणि ते विकायला घेऊन आलेले असतात मार्केटमध्ये, हे सगळं असतं. आणि आता पावसाळ्यामध्ये ना शक्यतो मार्केटमध्ये कोणीही जात नाही, म्हणजे भाजीवाले असतात पण ते पावसाळ्यामध्ये भाजी वगैरे अजिबात विकत नाही. कारण कसं माहीत आहे का, पावसाळ्यामध्ये भाजीपाला खराब होण्याची खूप शक्यता असते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला पटापट किचनमध्ये आणि मस्त आज आपण सुकी मच्छीचा बेत करूया. चला लवकर.
तर मी किचनमध्ये आलेली आहे आणि जेव्हा किचनमध्ये आपण एंट्री करतो ना तेव्हा छान मस्त गणपती बाप्पांचं दर्शन घडतं. तर चला आता आपण जेवणाला सुरुवात करूया. तर एकीकडे मी डाळ भात करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे ही जी सुकट आहे तर मी एक बाऊल भरून ही सुकट घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी दुसऱ्या बाऊलमध्ये वांगी घेतलेली आहे. तर ही जी वांगी आहेत तर मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. तर मी सगळीच पाव किलो वांगी नाही वापरणार.
त्यातली काहीतरी <clears throat> 3 किंवा 4च वांगी वापरेल. आणि इथे एका साईडला 2 बटाटे, 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आणि सुकट करताना टोमॅटोचा थोडा जास्त वापर करा. मी 2 टोमॅटो ॲड करणार आहे कारण थोडा आंबटपणा यायला पाहिजे. आता ही जी सुकट आहे ना, ही या सुकटीचं जे पुढचं जे डोकं आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे वांगीसुद्धा बारीक कट करून घेऊया. कांदे, बटाटे, टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेऊया आणि लसूण सोलून घेऊया.
तर इथे आपण ह्या भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी एका बाउलमध्ये वांगं बटाटा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये वांग्याचे गोल काप असे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. पूर्ण लसणाचा एक कांदा सोलून घेतलेला आहे. सुकट मोडून घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी ॲड करून ही सुकट छान मस्त पाण्यात भिजत ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लसूण ठेचून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ठेचणी घेतलेली आहे. आता हे जे लसूण आहे हे पूर्ण आपल्याला या ठेचणीमध्ये छान मस्त असं ठेचून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट नक्की सांगेन की म्हणजे नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार असो, म्हणजे ती सुकी मच्छी असो, चिकन मटन असो किंवा मच्छी रस्सा असू दे किंवा मच्छी फ्राय असू दे, यामध्ये आपण ठेचलेलं जे लसूण आहे ते वापरतो, ते खूप गरजेचं आहे. आणि खूप जास्त प्रमाणात आपण लसणाचा वापर करतो, कारण लसणामुळे छान मस्त अशी चव येऊन जाते. एक गोष्ट सांगेल की मी माझ्या आईकडून शिकलेली आहे. माझ्या आईसुद्धा म्हणजे नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार असू दे, ती लसणाचा 1.5 किंवा 2 कांदे घेतेच घेते. छान मस्त ना ती तो 1.5 किंवा 2 लसणाचे कांदे सोलून छान मस्त ते ठेचून घेते. आता सुक्या मच्छीमध्ये शक्यतो ठेचलेले लसूणच ॲड करतात, पण चिकन मटन असेल ना तेव्हा छान मस्त आलं आणि लसूणाचा ठेचा बनवला जातो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. फ्राय पॅनमध्ये आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे. ऑइल गरम झालं की आपल्याला लसूण ॲड करायचं आहे, तो हलका ब्राऊन होऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे आणि मीठ ॲड करून छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मग आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे, तोसुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपल्याला फक्त 1 ते 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर छान मस्त असे बेसिक मसाले वापरायचे आहेत, म्हणजे हळद, गरम मसाला, लाल तिखट. इथे मी आगरी शाही कमी तिखट असा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर आगरी शाही मिरची, काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे छान मस्त कांदा टोमॅटोची छान मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी आंबोशी ॲड करणार आहे. आता हे जे आंबोशी आहे ना, तर मे महिन्यामध्ये ना माझ्याकडे ना 2 ना कच्चे आंबे होते. आता कच्चे आंबे खाऊन खाऊन किती खाणार नाही का, म्हणून ठरवलं चला या आंब्याची आपण आंबोशी तयार करूया. म्हणून मी हे जे आंबे होते ना 2 कच्चे आंबे, ते बारीक चिरून ते पंख्याखाली सुकून घेतले होते आणि तीच ही आंबोशी आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कट केलेला बटाटा आणि वांगा आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर ही जी भिजवलेली जी सुकट आहे ती आपल्याला ॲड करायची आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 20 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि ही भाजी शिजण्यासाठी 15 ते 20 मिनटं लागतात. आता झाकण ठेवल्यानंतर या 20 मिनटामध्ये 5-5 मिनिटांनी तुम्हाला झाकण काढून ही भाजी फ्राय करून घ्यायची आहे, कारण ही जी भाजी आहे ना हे खाली फ्राय पॅनला चिटकता कामा नये, म्हणून 5-5 मिनिटांनी ही भाजी फ्राय करत राहायची आहे. 15 ते 20 मिनटं लागतात ही भाजी शिजण्यासाठी. आणि एवढंच सांगितलं की इथे मी जे मसाले वापरलेले आहे, आगरीशाही कमी तिखट आगरीशाही मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर, म्हणजे आगरीशाही काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. या मसाल्यांमुळे ना छान मस्त अशी भाजीला चव येऊन जाते. भले तुम्ही ती भाजी कशीही करा, नुसती तेल कांद्यावरती करा किंवा छान मस्त कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये करा, खूप छान मस्त अशी चव येऊन जाते. आता आगरीशाही मसाल्यामध्ये म्हणजे आगरीशाही कमी तिखट मसाला पण असतो आणि आगरीशाही जास्त तिखट मसालासुद्धा असतो, पण नक्की आगरीशाही मसाले वापरून बघा, खूप छान मस्त चव येऊन जाते. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला छान मस्त असे वांग्याचे काप ॲड करायचे आहेत आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. आपले जे बेसिक मसाले आहेत ना ते ॲड करायचे आहेत, हळद, गरम मसाला, लाल तिखट ॲड करायचा आहे. आणि इथे मी 1 ते 2 चमचे पाणी ॲड केलेलं आहे आणि छान व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता. जर तुम्हाला थोडा आंबट असा फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही लिंबाचा वापर करू शकता पाण्याऐवजी. आता मला आंबट असा फ्लेवर नको आहे म्हणून मी इथं फक्त 2 ते 3 चमचे पाणी ॲड करून छान मॅरिनेट करून घेतलेला आहे. इथे मी एका वाटीमध्ये जाड रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी गॅस ऑन करून हा भिड्याचा तवा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी ऑइल ॲड केलेला आहे. आता काय करायचं आहे, जे वांग्याचे काप आहेत जे मॅरिनेट करून घेतले होते ते छान मस्त असे रव्यामध्ये आपल्या बुडवायचे आहेत मस्त. आणि त्यानंतर या तव्यावरती आपल्याला हे वांग्याचे काप ठेवून द्यायचे आहेत. आणि हे वांग्याचे काप ठेवून दिल्यानंतर वरतून थोडंसं ऑइल ॲड करायचं आहे. आणि हे जे वांग्याचे काप आहेत ना हे 10 मिनिटातच तयार होतात. फक्त 5-5 मिनिटांनी काय करायचं आहे आपल्याला दोन्ही साईडने छान मस्त खरपूस आणि कुरकुरीत करून घ्यायचं आहे. आणि हे करताना फक्त गॅस बारीक करा, मंद गॅसवरती हे वांग्याचे काप छान मस्त आपण कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इकडे बघू शकता एका साईडला आपली ही जी भाजी आहे म्हणजे 10 मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढून घेते. तर ही जी भाजी आहे आपली हरट कच्ची अशी शिजलेली आहे. तर मी ही भाजी फ्राय करून पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि मी पुन्हा 10 मिनटं या भाजीला छान मस्त अशी वाफ देणार आहे.
आता हे जे वांग्याचे काप आहेत ते म्हणजे 5 मिनटं झालेले आहेत. आता छान मस्त मी हे जे वांग्याचे काप आहेत ना छान मस्त असे पलटी करून घेणार आहेत. तर इथे अशा पद्धतीने पुन्हा 5 मिनटं मी हे वांग्याचे काप तव्यावरती फ्राय करून घेईल. म्हणजे 10 मिनटामध्ये आपले हे वांग्याचे काप छान मस्त खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आणि एवढंच सांगेल की ही जी आपण वांगा बटाटा सुकट ही जी भाजी आपण वाफेवरती शिजवलेली आहे तर एकच नंबर ही भाजी खूप अमेझिंग लागते. तुम्हाला जर नुसता वांगा खायचा कंटाळा आला असेल ना तर अशी भाजी नक्की करून बघा. चला तर वांग्याचे काप तयार झालेले आहेत, भाजी तयार झालेली आहे. चला पटापट आपण मस्त ताट वाढून घेऊया, कारण खूपच भूक लागलेली आहे आता.
तर तुम्ही बघितलं असेल आपण किचनमध्ये जाऊन छान मस्त वांगा, बटाटा आणि सुकटाची सुकी भाजी केलेली आहे. आणि एवढं सांगेल की ना गावाकडे आत्ता यावेळेला किंवा पावसाळ्यामध्ये म्हणजे अशाच पद्धतीची भाजी केली जाते. आणि ही जी भाजी आहे ना वांगा, बटाटा आणि सुकट ही भाकरीबरोबर किंवा तांदळाची भाकरी किंवा आपले जे घावणे असतात ना तांदळाच्या पिठाचे घावणे, तर भाकरीबरोबर आणि घावण्यांबरोबर ही भाजी खाल्ली जाते. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मे महिना आला की सगळेजण कडधान्य भरून ठेवतात. इव्हन मच्छीसुद्धा एक एक दोन दोन तीन तीन किलो भरून ठेवतात. तर तेव्हा पावसाळ्यामध्ये सुक्या मच्छीचा अशा पद्धतीने वापर केला जातो. आणि एवढं सांगेल की गावा साईडला ना ही जी भाजी आहे ही भाकरीबरोबरच खाल्ली जाते आणि भाकरीबरोबर ही भाजी एकच नंबर लागते. आणि एवढं सांगेल सुकट आणि वांग्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ती भाजी शिजली जाते, म्हणजे वाफेवरती ती भाजी शिजली जाते आणि त्यानंतर भाजी ते एकच नंबर लागते. म्हणून ही भाजी पूर्णपणे वाफेवरती शिजवायची असते. खूप छान मस्त अशी चव लागते. आणि गावासाईडला गावाकडे ही भाजी चुलीवरती शिजवली जाते, तर तिला खूपच छान अशी चव येऊन जाते. अजून एक गोष्ट सांगेल की मी जेव्हा माझ्या मावशीकडे जायची लहानपणी, जेव्हा सुट्टी पडली की मी जायची माझ्या मावशीकडे, तेव्हा माझ्या मावशी म्हणजे मोठं कुटुंब होतं आणि तेव्हा शेती पण होती, अजूनही आहे आणि अजूनही माझी मावशी शेती करते. तेव्हा मोठं कुटुंब होतं आणि ना तेव्हा त्यांचं शेतही खूप मोठं होतं आणि तेव्हा त्यांच्या शेतामध्ये काम करण्यासाठी मजूरकर यायचे. म्हणजे आपल्या जोडीला इतर काही माणसं असतात तर त्यांना मजूरकर बोलतात. तर त्यांना दिवसाची जी काय मजुरी असते ना ती दिली जाते. प्लस दिवसभराचं ना त्यांना सकाळ संध्याकाळचा चहा असतो, म्हणजे कोरा चहा असतो आणि सकाळचा त्यांना नाश्ता असतो. आता नाश्त्याला काय असतं माहिती आहे का, तांदळाची भाकरी असतेच, पण त्याच्या जोडीला भाजी म्हणून कधी कडधान्य असतं, तर कधी ही जी सुकी मच्छी आहे ना, सुक्या मच्छीचा वापर केला जातो. जसं की मी तुम्हाला सांगितलं की ना सुकट, वांगा आणि बटाटा याची भाजी केली जाते. तर माझी मावशी ना असं एवढं मोठं टोप भरून छान मस्त अशी भाजी करायची आणि चांगल्या 50 ते 60 भाकरी भाजायची माझी मावशी त्या मजूरकरांसाठी. आणि ना गावाकडे सकाळी अर्ली मॉर्निंग म्हणजे पहाटे 5 वाजता उठून भाकरी आधी भाजल्या जातात आणि त्यानंतर ही भाजी केली जाते मजूरकरांसाठी. तर आणि एकदा मला खूप भूक लागली होती सकाळी सकाळी आणि मी मावशीला बोलली मला भूक लागली म्हणून मला मावशीने त्यातलीच एक भाकर आणि ती भाजी दिली होती. म्हणजे आज जी मी भाजी केली ना वांगा बटाटा आणि सुकट, ती भाजी दिली, ती भाजी एवढी छान लागली ना मला. तर मी ती भाजी बघितली होती मावशीने ती भाजी कशी केली होती, भाजी खूप छान झाली होती. तेव्हा असंच भाकरीबरोबर वांगा बटाटा आणि सुकट किंवा जे तांदळाचं पीठ आहे त्या तांदळाच्या पिठामध्ये जवळा केला जातो, तोही खूप अमेझिंग लागतो. तोही मी तुम्हाला एकदा नक्की करून दाखवेल. तोसुद्धा भाकरीबरोबर छान लागतो, असं पिठल्यासारखं करतात पण अमेझिंग लागतो. तर ह्या ज्या अशा भाज्या आहेत ना या गावा साईडला भाकरीबरोबर केल्या जातात. सकाळी अर्ली मॉर्निंग भाकरी आणि भाजी खाल्ली जाते. तर मी आज माझ्याकडे भाकरी पण आहे आणि मी डाळ भाताबरोबर ही भाजी केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी नक्की ट्राय करा आणि ही भाजी ना एकच नंबर लागते. एकदा तरी ही भाजी करून बघा, घरातले सगळेजण आवडीने आणि बोटं चाटून पुसून खातील, न खाणारेसुद्धा बोटं चाटून पुसून खातील. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye, good night. Dnyanesh good night.
Good night.
ए Good night. आमच्या हाता आणि हा जो एरोप्लेन आहे ना हा आम्हाला लागतोच. मग आम्ही शाळेत म्हणजे बोलतात ना शाळे बॅग म्हणजे बोलतात स्कूलची बॅग घालेपर्यंत हे सगळं हातातच असतं. इवन शाळेतून आल्यानंतर पण हे आम्ही हातात घेतोच घेतो ना.
हां.
येलो. हो हो, बस बस बस. <laughs>